सैनिकांच्या कुटुंबियांना मारहाण करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. नेवासा तालुक्यातील धामोरी येथील अप्पासाहेब पंढरीनाथ पिंपळे या सैनिकांच्या कुटुंबियांना त्यांच्या कुटुंबियांच्या गोधेगाव शिवारातील शेती त्यांचे आईवडील भाऊ शेतीची पाहणी करण्यास गेले असता त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली होती. त्याबाबत पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. पोलीस प्रशासनानं कुटुंबियांना मारहाण करणाऱ्यांवर कडक कारवाई करा या मागणीचं निवेदन तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना माजी सैनिक महासंघ महाराष्ट्र राज्य समन्वयक अशोक चौधरी मेजर यांच्या नेतृत्वाखाली पिंपळे कुटुंबीय व माजी सैनिक संघटनेचे सदस्य यांनी केले. निवेदन देतेवेळी माजी सैनिक महासंघ महाराष्ट्र राज्य समन्वयक अशोक चौधरी, जालिंदर ठोंबळ, बबन नवथर, बन्सी खंडागळे, सर्जेराव काळे, बाळासाहेब वैद्य, Late major, Dhadge major, Alkute major, Raju Pimple, Vishnu Pimple, Mukesh Shingi, Abasaheb Salve major आदी उपस्थित होते. प्रतिनिधी मकरंद देशपांडे, नेवासा.
आज आपण नेवासा तहसीलदार आणि नेवासा PI यांच्याकडे सेवारत सैनिक पिंपळे मेजर यांचं यांनी खरेदी केलेल्या जमिनीवर अतिक्रमणच म्हणावं लागेल आणि अतिशय दहशत करून त्यांचे वडील या ठिकाणी आहेत. हे हरिभक्त आहेत आपल्या देवगडचे आणि अतिशय सेवाभावी प्रवृत्तीने तिथे ते सेवा करतात. त्यांच्या धर्मपत्नी इथं आहेत. हे पिंपळे मेजरचे आईवडील आणि पिंपळे मेजर ड्युटीवर गेल्यानंतर हे आईवडील ते शेतात गेले. शेतात गेल्यानंतर कारण काही असू द्या, परंतु ह्या आईवडिलांना एवढं बेजरब मारलं की अक्षरशः त्यांच्या शरीरामधून रक्तस्राव झाला. अजून एक तर त्या संदर्भामध्ये हे PI साहेबाकडे मॅटर गेलं, त्यांनी त्याच्यावर FRI नोंदला. परंतु हे सेवारत सैनिक ज्यावेळेस सेवा करत असताना त्यांच्या आईवडिलांना जर अशा पद्धतीमध्ये अगर हाणमार होत असेल तर त्यांनी सेवा करायची कशी? स्वाभाविकच आहे, त्यांच्या मनामध्ये प्रश्न आला की आपण देश सेवा करतो आणि आपल्या आईवडिलाला रक्त पडेपर्यंत मारल्या जातंय. बंधूंनो, मला या ठिकाणी नमूद करायचं आहे, कारण काही असू द्या, कायदा हातात घेणं, वयस्कर माणसांना हाणमार करणं, एवढं बेजरब मारणं हे कुठला न्याय आहे?
त्यांचा मुलगा देशाची सेवा करतो, परंतु ते स्वतः सुरक्षित नाही आहेत. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. मी अशोक चौधरी, सैनिक महासंघ महाराष्ट्र राज्य, अतिशय खेदाने आणि दुःखी भावनेने या ठिकाणी आम्हाला यावं लागतंय. हे दुर्दैव आहे. शासनाने कायदा केला आहे की जे देशाची सेवा करतात, सैनिक आहेत, त्यांच्या परिवाराचं, त्यांच्या पाल्यांचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे, म्हणजे सगळ्या नागरिकांचं कर्तव्य आहे. कारण आपण त्यांच्या जीवावर इथं सुरक्षित आहोत, आरामशीर झोपत आहोत, झोपा घेत आहोत. ते सीमेवर आहेत म्हणून मग तिथं 0 डिग्री असेल, तिथे ऑक्सिजनही मिळत नाही, अशा ठिकाणी सेवा करतात. परंतु त्यांचे पाल्य जर सुरक्षित नसतील तर ही खास करून महाराष्ट्रासाठी अतिशय खेदजनक बाब आहे. आणि महाराष्ट्र आपला हा आध्यात्मिकमध्ये म्हणजे खास करून भारत देशामध्ये मानलेला राज्य आहे. त्यांचे आईवडील धार्मिक आहेत आणि त्यांच्याबरोबरच असं घडतंय. अतिशय विचित्र बाब आणि खेदाची बाब आहे. म्हणून आज आम्ही PI साहेबांना विचारणा केली की FRI होऊन एवढे दिवस झाले, आपण काय कारवाई केली? अगर सैनिक ते सध्या सुट्टी घेऊन इथं आले, स्वाभाविक आहे, त्यांचे आईवडील आहेत आणि त्यांचे आईवडील एवढ्या दुर्दशेत असेल तर ते कशी सेवा करणार? म्हणून हे असं जर होत गेलं आणि सैनिकाच्या पाल्यांचं संरक्षण जर नाही झालं, नुसता कायदा करून उपयोग नाही आहे. मग सीमेवर असणारा सैनिक काय विचार करल, कशी सेवा करल, हे मोठा गांभीर्याने विषय घेण्यालायक आहे. म्हणून शासन आणि प्रशासनाला मी नम्र निवेदन करतो की अशा घटना पुन्हा पुन्हा होऊ नये यासाठी आपण व्यवस्थित आणि सुटेबल असा निर्णय घेतला पाहिजे, कारवाई केली पाहिजे. म्हणून आम्ही PI साहेबांना विनंती केली, तहसीलदार साहेबांनासुद्धा या ठिकाणी आम्ही हे निवेदन देत आहोत. हे पत्र त्यांच्या कमांडिंग ऑफिसरने जिल्हाधिकारी आणि SP Ahmednagar यांना लिहिलेलं आहे. याच्यावर कारवाई 100% होणार आहे, परंतु आम्हाला इथं येऊन म्हणावं लागतं, हे दुर्दैव आहे. हे म्हणण्याची गरज काय आहे? तुमच्याकडे शासनाने केलेले कायदे हे प्रशासनाने पालन करायचे आहेत. मग शासनाने केलेला कायदा, सैनिक परिवाराला संरक्षण देण्याचा कायदा हे कचऱ्या टोकरीत टाकून देता का? त्याचा तुम्ही काय त्याचं करता? म्हणून हे अतिशय खेदाने मला म्हणावं लागत आहे की 25 दिवस, एक महिना झाल्यानंतरही कुठली कारवाई झाली नाही. याचा संदेश समाजाचा असा जातो, सैनिक असो कोणी असो, आम्ही काही करू शकतो, अशी गुंड प्रवृत्ती ही वाढत चाललेली आहे आणि ही कुठंतरी ठेचून काढली पाहिजे असं मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो.